नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय PSM video blog. मृत्यूनंतरच्या विधींना हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. हे विधी मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळावी आणि त्याला मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी केले जातात. यातीलच काही महत्त्वाचे विधी म्हणजे तिसऱ्या दिवशीचा विधी आणि 12व्या दिवशीचा विधी. तिसऱ्या दिवशीचा विधी म्हणजे एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्यावर तिसऱ्या दिवशी तिच्या अस्थी गोळा केल्या जातात. हा विधी कुटुंबातील जवळचे सदस्य करतात. या अस्थी गोळा करून त्या पवित्र नदीत विसर्जित केल्या जातात. अस्थी विसर्जन केल्याने मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळते अशी हिंदू धर्मात श्रद्धा आहे. त्यानंतर 12व्या दिवशीचा विधी म्हणजे 12व्या दिवशी मृत व्यक्तीच्या आत्म्यास शांतीसाठी आणि त्याला पुढील प्रवासासाठी मदत करण्यासाठी विशेष पूजा आणि कर्मकांड केले जातात. याला पिंडदान आणि श्राद्ध असेही म्हणतात. या दिवशी ब्राह्मण आणि लोकांना जेवण दिले जाते. 12व्या दिवसापर्यंत कुटुंबातील सदस्यांनी सुतक पाळायचे असते, ज्यामध्ये ते कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य करत नाहीत. 12व्या दिवशी हे सुतक संपते आणि त्यानंतर कुटुंब पुन्हा सामान्य जीवन सुरू करू शकते. या पलीकडे जाऊन आत्म्याला मोक्षप्राप्ती मिळावी म्हणून मांड लावून माळ पूजवली जाते. ती माळ काही ठिकाणी शाकाहारी किंवा मांसाहारी असते. ते ज्यांच्या त्यांच्या प्रथा परंपरेवर अवलंबून असतात. नेमकं तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नेमकं माळ लावणे ही प्रथा नेमकी काय आहे, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हे विधी केवळ धार्मिक कर्मकांड नाहीत, तर मृत व्यक्तीबद्दल आदर व्यक्त करण्याचा आणि तिच्या आत्म्याला मुक्ती देण्यासाठी कुटुंबाने केलेला एक प्रयत्न आहे.
मारुती बाळू मांगले आज तुमचं उत्तर कार्य करायचं ठरलेलं असून आज कार्य नेमलेलं आहे, माणसाने केलेलं आहे. तरी ह्या घरामध्ये जी काही इडापिडा काय असेल ती मारून काढून सगळ्यांना मोक्षाचा मार्ग मिळावा, नातवंडांना, मुलाबाळांना, सुनांना, लेकांना, सगळ्यांना आनंदमय ठेवावं. इडापिडा सगळी नष्ट व्हावी आणि घाल इंडी आकाशी आणि लक्ष पिलापाशी. तुमचं लक्ष या घरावरती असणं गरजेचं आहे. आणि आज रोजी तुमचा कार्यक्रम करायचा आयोजित केलेला आहे, तरी तुम्ही उपस्थितीत राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि सगळ्यांना आनंदी ठेवा. द्वितीय वचन म्हणून
स्वामी दयाळा
दयाळू स्वामींनी आया
कृपाळू स्वामींनी माझा सांभाळ केला.
साव साव केला आनंद दयाळू
स्वामींनी आया कृपाळू स्वामींनी माझा सांभाळ केला.
करता
आता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठे लळके माळ मुक्ता फळाची. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, प्रथमा माते कामना पूर्ती. जय देव जय देव.
अशा जन्माला घातले असल्या कारणानं तुम्ही आम्हाला त्यानं जीवित्व भरवल्यामुळं रात्रंदिवस तो आमच्यासाठी जागा आहे. आणि थोडंसं त्यांच्यासाठी म्हणून कोण गेलेले आत्म्याला तीर्थशांती लाभावी, त्यांना मोक्षाचा मार्ग मिळावा म्हणून थोडीशी जागरणा करायची असते. म्हणजे काय लय विषय नव्हतं, सकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही बसापर्यंत. तर हा पिंड दान आहे, हे का करायचं हे कारण मागचं कारण काय, तर 12वा दिवस शास्त्रानं 12वा दिवस तिसरीपर्यंत माती सावरून येईपर्यंत आत्मा त्यांचा शेतामध्ये असतो. मग तुम्ही दफन करा आणि धन द्या, तिथं असतो. तुम्ही तिसरी करून आला की तुमच्या पाठीमागं आत्मा घरामध्ये प्रवेश करतो. आणि आज म्हणजे काय अडचणीमुळं श्रावण महिना असल्या कारणानं रक्तपात करता येत नसल्यामुळं एक महिना वाढला.
हं. वाढला.
त्याला काय तुमचा आमचा दोष नाही आहे तो त्याला, आणि त्या पद्धतीने तिने मनावर घेऊन ते कार्य करलंही स्वतः.
हं.
तर विषय असा आहे, त्यांचा जो आत्मा जो आहे तो आता घरामध्ये आहे, म्हणून पिंडदान करायचा. ज्या पिंडाला गोत्रानं, मुलानं, सुनबाईनं, नातवानं, त्यांच्या जवळीक भाऊ भावकीनं आणि आज त्याला पिंडाला पाजलं आणि सकाळी पिंड पाण्याला गेला की हा पिंड मोक्षाला मिळतो, म्हणून 12वा दिवस करायचा असतो.
हं.
असा शास्त्राचा नियम आहे, म्हणून त्याचं नाव माळ आहे. माळेमाळेमध्ये पण फरक आहे, काय गोडी माळा आहे, काय खारी आहेत, असा विषय आहे.
हं.
मग आता ह्या काय झाले, ग्रामीण भागामध्ये पूर्वी होतं ते एकामेकाचं कान फुकून घ्यायचं गुरुकडनं.
हं. होय, गुरुकुल.
आता ती पळणूक होईना झाली आहे, म्हणून ते आता बकऱ्याचंच कान फुकायला लावायला आणि आपण त्यातनं निष्ठायला लागले, मोकळं व्हायला.
मोकळा आहे. होय.
तर ते प्रत्येकाच्या विषयीचा प्रश्न आहे, आम्ही काय बळजबरी तुम्हाला करणार नाही, तो भाग गाऊन आहे. पण विषय असा आहे, आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. मनुष्य जन्माला येत असताना मरण घेऊनच आलेला आहे. फक्त तुम्हा आम्हाला ते कधी आहे, कुठं येणार आहे, कशानं मरणार हे तुम्हा आम्हाला माहिती नसले असल्या कारणानं तुम्ही आम्ही त्याच्यात गाफील आहोत वागण्याच्या बाबतीत.
हं.
तर विषय असा आहे, त्या मरणाच्या यातनेतनं जर आपल्याला मनुष्य जन्माला येऊन त्या यम यातना जर चुकवायचं जर असतील तर आम्हाला काय करावं लागेल? देवाच्या भक्तीशिवाय आणि नामाशिवाय आम्हाला पर्याय नाही.
नाही.
म्हणून काय सांगितलं, आता साहेब वारकरी संप्रदाय तिथे झालेले आहेत, आषाढी तिने वारी घेतलेली आहे, पण योगायोगानं तुम्ही आम्हाला कार्यक्रमाला सांगितलं आहे तर त्याच्याबद्दल तुम्हाला त्याचं मूळ स्तंभ म्हणजे काय, कसं आहे, कुठलं पांडुरंग आला आणि कसा आला तुम्हाला सांगतो मी, तुमच्या लक्षात येईल ते. युग झाली किती आता?
28.
28. होणार आहेत किती
ते माहिती.
ते माहीत नाही.
ते माहिती नाही. फक्त आरती तेवढा 28 युग झाले.
28 वेगळे म्हणतो आपण, म्हणतो
हां.
हा, युगे 28 विटेवरी उभा.
विटेवरी
ज्यावेळी चराचर नव्हतं त्यावेळी पंढरपूर होतं. ज्यावेळी गोदागंगा नद्या नव्हत्या त्यावेळी चंद्रभागा होती.
चंद्रभागा होती.
म्हणून आधी रचली पंढरी आणि मग वैकुंठ नगरी. तर वैकुंठ नगरामध्ये भजन पूजन चालू होतं. ज्यावेळी हे चराचर नव्हतं का नाही त्यावेळी वैकुंठ भवनामध्ये भजन पूजन चालू होतं. आणि ते भजन पूजन कुणी केलं? नारदानं विणा घेतला, भक्त प्रल्हादनं मधली चाल म्हटली कीर्तनाची, इंद्रदेवानं पखवाज वाजवला आणि दुर्वास ऋषी नारदाच्या गळ्यात हार घालाय गेलता. हार मधल्या अभंगाच्या चालीला हार घालाय गेले.
हं.
त्यानंतर इंद्राचा हत्ती जो होता त्या हत्तीला वाटलं मला काहीतरी खायला घेऊन यायलाय काय की, त्यानं अशी शेवटीत मग हार जर धरला आणि खायला नसल्यामुळं त्यानं तोडून निष्कडून पाक टाकला हत्तीनं.
आणलं. हं.
नारद मुनीचा त्या 33 कोटी देवामध्ये अपमान झाला आणि अपमान झाल्याच्या नंतर तिने शाप दिला त्या हत्तीला.
बरं.
काय दिला? ज्या ठिकाणी तू वाळवंटामध्ये पाणी प्यायचे असेल त्या ठिकाणी तुझी वीट होईल. तीच वीट पुंडलिकाला गावली आणि तीच फेकल्यामुळं तिथं आधीपासून पांडुरंग विटेवरती उभा आहे.
हं.
विषय कळला का?
हं.
हा, म्हणून युगे 28 विटेवरी उभा, वामांगे रखुमाई दिशी देवी शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा आणि चरणे वाहे भीमा उद्धरी जगा.
उद्या.
जगाच्या साठी त्यावर वाहायला लागलेले आहेत. आणि नारदानं मंत्र दिला कुणाला? खालच्या लोकांना, आम्हा तुम्हाला काय म्हणून जय जय रामकृष्ण हरी म्हणायला. हा, नारदाने मंत्र हा दिला, वाल्याचा
वाल्मिक झाला. नारदाने मंत्र हा दिला, वाल्याचा वाल्मिक झाला. हा मंत्र मुखाने बोला रामकृष्ण हरी. हा मंत्र मुखाने बोला रामकृष्ण हरी. हा मंत्र मुखाने बोला रामकृष्ण हरी. जय जय राम, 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 जय जय राम. नारदाने मंत्र हा दिला, वाल्याचा वाल्मिक झाला. हा मंत्र मुखाने बोला रामकृष्ण हरी. हा मंत्र मुखाने बोला रामकृष्ण हरी. हा मंत्र मुखाने बोला रामकृष्ण हरी.